पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा करू. बाबाजी सद्गुरुदास तुका, श्री दत्त सावकार महाराज, आत्माने गणपत गुरुमाऊली चौरे गुरुजी, पंढरीचा पांडुरंग, उपस्थित सर्व भावी भक्तांना साष्टांग वंदन करून कार्यक्रमाला सुरुवात करीत आहे. होणारी सेवा गोड करून घ्या. शिवारी वेदात नाही नाही कळला अंत पार त्याचा, कानडा राजा पंढरीचा, निराकार तो निर्गुणेश्वर, कसा प्रगटला असा विटेवर, उभय ठेविले करकटीवर, पुतळा चैतन्याचा. परब्रह्मा भक्तासाठी उभे टाकले भीमीकाठी, उभा राहिला भाव सांगावया जनो पुंडलिकाचा. हा नाम्याचे खेळ चाखतो, चोखोबाची गुढे राखतो, पुरंदराचा हा परमात्मा वाली दामाजीचा. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो. नमो माय बापा गुरु कृपा विना, थोडी या बंधना माया मोहा, मोहजाळ माझे कोण निरसील, तुझुने दयाळा सद्गुरु राया. गुरुराव स्वामी असे स्वयंप्रकाश, ज्या पुढे उल्हास चंद्र रवी, रवी शशी अग्नी नेनतीच्या रूपा, स्वयंप्रकाश रूपा नेने वेद, एका जनार्दनी गुरु परब्रह्म, दयाचे परिणाम समाप्ती. गुरुराज महाराज धनाढ्या सावकार मोठा. आताच केळकर साहेबांनी वर्णन केलं, पुंडलिकाला पांडुरंग भेटायला आले. मातृदेव भव, पितृदेव भव, गुरुदेव भव. कुबेर स्वामींची भेट झाली, सद्गुरूंची भेट झाली आणि जीवनामध्ये परिवर्तन झालं. आई वडिलांची सेवा करायला आला, एवढी सेवा केली, एवढी सेवा केली, साक्षात देव भेटायला आला, तरी पाठीमागं वीट भेटावली. अठ्ठावीस युग झाली, आजही ते विटेवर उभा आहे आणि आजही पुंडलिकाची सेवा चालू आहे. या ठिकाणी पंढरी भूवैकुंठ भूमीच्या तीरी, धन्य पंढरी, वैकुंठाला जाण्याची पायरी आणि ती भूमी म्हणजे पंढरी. असेल थोडेसे पुण्य जवळी नेमे सर, साधू संतांनी वर्णन केलं, असेल थोडेसे पुण्य जवळी तरीच घडेल हरिपासी आंघोळी. ज्याचं पुण्य आहे, तुमच्या आमच्या सर्वांचं पुण्य आहे, थोडा मोठ्यांचे आशीर्वाद आहेत आणि म्हणून चंद्रभागेचं आपल्याला स्नान आहे. जसं पुंडलिकानं देवाला सुद्धा सांगितलं, देवा थांब, ही वीट विटेवर उभा राहा, आणि विटेवर देवाला उभं राहावं लागलं. द्वारकेची संपदा घेऊन आला पंढरीसी जाणं. आठव्या अवतारामध्ये रुक्माई मातेच्या शोधार्थ भगवान श्रीकृष्ण या दिंडीर वनामध्ये आले. दिंडीर वनामध्ये भक्त पालक कसा आहे तू वनमाळी, भक्त जनाचे रक्षण करण्या याने सुरत केली काळी. तुम्हा आम्हा सर्वांचा उद्धार करण्यासाठी देवाला सावळं रूप घ्यावं लागलं आणि म्हणून सावळं परब्रह्म उभे विठेवरी, उभे पंढरीचे विठेवरी उभा सावळे सुंदर रूपणे चोरटे चित्ताचे. म्हणून आज खरोखर पांडुरंगाची सेवा करीत असताना भक्ताला तो आनंद आहे. माऊली कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. आज कोजागिरी पौर्णिमा सुरू होत आहे. जसा पौर्णिमेचा चंद्र आणि त्या चंद्राचं चांदणं पिण्यासाठी, चाखण्यासाठी चकोर नावाचा पक्षी वाट पाहतोय. इतर पौर्णिमेपेक्षा ही पौर्णिमा वेगळी आहे, कारण आपण सर्वजण माऊली दुधाचं कढईमध्ये ते दूध आटवून त्याच्यामध्ये केशर टाकून ते सगळं त्या चांदण्यामध्ये चांदणं हाच अनुभव आहे. आपण पंढरीला आलो आणि जो अनुभव घेतो, जे डोळ्यांनी पाहतो, जे कानाने ऐकतो, जे मुखाने बोलतो, श्रवण, कीर्तन, वंदन, नामस्मरण, दास्य, सख्य, अर्चन, जी जी सेवा, हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा,
देवा देवा, देवा देवा,
तुझा विसर व्हावा, तुझा
आवडी गाईन आवडी गुण गाईन आवडी.
गुण हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी.
हेची माझी सर्व जोडी. खरोखर हा लाभ आहे कवारी साहेब, हा महालाभ आहे. आयुष्यामध्ये फार मोठी पुण्याई असेल काहीतरी आपल्या सर्वांची. निश्चित पंढरीला येणं, चंद्रभागेमध्ये स्नान, पांडुरंगाचं दर्शन आणि आपल्या तुम्हा सर्व साधू संतांच्या भेटी हे निश्चित काहीतरी खूप मोठा पुण्याचा साठा असेल. म्हणून या ठिकाणी गुरुराज महाराज चमत्कार मोठा, आनंदामध्ये दुकान मांडले नाही कसला. जे जे पाहिजे ते ते मिळते, जे जे पाहिजे ते ते मिळते, अफाट साठा. संत कृपा झाली इमारत फळाली. ज्यांना पाहिजे मालतयानी आदित्य गुरु सखाराम म्हणे दुकानात सर्वांचा वाटा. या ठिकाणी आपण सर्वजण ते रोपटं लावलेले वृक्ष आहोत. या झाडाला गोड फळ आलं पाहिजे, या झाडाला सुगंधी फुलं आली पाहिजे. जी संपत मामा जगासाठी सुगंध देतील, सदा सर्वदा योग तुझा घडावा. हे पांडुरंगा तुझ्या चरणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंत अनंता, रघुनायका मागणे हेची आता. म्हणून गुरु सखाराम म्हणे दुकानात सर्वांचा वाटा. या ठिकाणी सर्वांचा वाटा. यारे यारे सानफळ यासी भजती नारी आणि नर, सकळासी इथे आहे अधिकार. म्हणून गुरु सखाराम म्हणे दुकानात सर्वांचा वाटा. आणि म्हणून या नगरीला संतांचं माहेर म्हटलं. मगाशीच किंकर साहेबांनी फार सुंदर वर्णन केलं. जाईन गे माहेर भेटेना माहेरा, फार सुंदर वर्णन केलेलं आहे. या नगरीचं वर्णन संतांचं माहेर म्हणून आहे. म्हणून गुरु सखाराम म्हणे दुकानात सर्वांचा वाटा, विठू माझा लेकरवाळा, संगी गोपाळांचा वेळा. कुणी खांद्यावर बसले, कुणी कमरेवर बसले, कुणी ज्या त्या जागी बसलेला आहे. पहा अशी लेकूर वाढ माया आहे. तू माऊली होऊन मयाळ, चंद्राहुनी शीतळ, पाण्याहुनी पातळ, कल्लोळ.
ज्या साधू संतांनी आपल्याला ही पंढरीची वाट दाखवली, पाऊले चालती पंढरीची वाट, म्हणून त्या साधू संतांना नमन. धन्य आत्मनेनी संत, धन्य आत्मनेनी संत, समर्थ लक्षांत करी रूप विठ्ठल पंत पंढरी क्षेत्र पावया,
पंढरी क्षेत्र पावया,
पावया हो क्षेत्र पावया, चंद्रभागा तीर्थ. काम सांगत असे माय, काम सांगत असे माय, बाळा नैवेद्य घेऊन जाय देवा नामदेव राय, रवी मूर्ती सांग खावया. ज्यांच्या कीर्तनामध्ये सुद्धा देव येऊन नाचत होते, संत नामदेव महाराज वय वर्ष दहा, देवापुढे उभे राहिले नैवेद्य घेऊन. देवा हा नैवेद्य तुला खावा लागल, माझ्या वडिलांच्या हातचा नैवेद्य तू खातो, माझा सुद्धा नैवेद्य खावा लागल. साक्षात मूर्तीला प्रगट व्हावं लागलं. निर्गुण तेच सगुण झाले आले आकार असे. निराकार निर्गुण असणारी मूर्ती आपल्या भक्तासाठी सगुण झाली, सगुण साकार झाली. म्हणून काम सांगत असे माय, काम सांगत असे माय, बाळा नैवेद्य घेऊन जाय देवा नामदेव राय, लावी मूर्ती सांग खावया, खावया हो न खावया, भातवर पोळ्या जेवया. दहा वर्षाच्या बाळाचा हातचा नैवेद्य देवाने प्रगट होऊन खाल्ला. साक्षात कीर्तनामध्ये सुद्धा देवाला येऊन नाचावं लागलं. जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा, फिरविले राऊळ जगामध्ये ख्याती. औंढ्या नागनाथला, औंढ्या नागनाथला पूर्ण मंदिर फिरलं दादा. एवढंच नाही तर संत नामदेव महाराज गेले पंजाबला, त्या ठिकाणी धर्म आहे शीख लोकांचा. गुरु ग्रंथ साहेब या शीख लोकांच्या अमृतसरला त्या ग्रंथामध्ये सुद्धा अभंग समाविष्ट झाले. कोणाचे? आपल्या नामदेव महाराजांचे. आणि म्हणून साक्षात देव सुद्धा ज्यांच्या घरी दळायला काढायला यायचा, संत जनाबाईंना मदत करायला. मगाशी साहेबांनी सुंदर ओव्या गायल्या. ओव्या गाऊन स्वरात दासी जनीच्या रात्र कळंगळले सख्याची हरी आळ चोरीचा माझ्यावरी.
आळसुरीचा माझ्यावरी, आळसुरीचा माझ्यावरी.
नामदेव महाराजांचा अधिकार किती मोठा होता. साक्षात पंजाबला सुद्धा शीख लोकांच्या धर्मग्रंथाने त्यांचा आदर केला. महाराष्ट्रामध्ये नव्हे, जगामध्ये ख्याती झाली संतांची. ती ही भूमी आहे. वाळवंटामध्ये देव नाचायला यायचा. नामदेव कीर्तन करी, पुढे देव नाचे पांडुरंग. म्हणून काम सांगत असे माय, काम सांगत असे माय, बाळा देव घेऊन जाय तेव्हा नामदेव राय. या ठिकाणी कार्यक्रमासाठी ज्यांनी आम्हाला घडवलं, शिक्षण क्षेत्रामधले आमचे प्रेरणास्थान रावसाहेब अण्णा रोखले गुरुजी, त्यांचे धाकटे बंधू आमचे रोखले नाना या ठिकाणी उपस्थित झाले. नाना, आपलं स्वागत आहे कार्यक्रमामध्ये, सुस्वागतम. काम सांगत असे माय, काम सांगत असे माय, बाळा देव घेऊन जाय तेव्हा नामदेव राय.